केले. पुढचा मतदारसंघ, मराठवाड्याचं लक्ष लागून राहिलेला सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ बीड लोकसभा मतदारसंघ. पंकजा मुंडे यांना लोकसभेचं तिकीट दिलं तेव्हापासूनच हा मतदारसंघ चर्चेत आला, कारण तोपर्यंत पंकजा मुंडे यांना भाजपमधून बाजूला सारण्याचा प्रयत्न होतोय का या संदर्भातल्या चर्चा जोरदार सुरू होत्या. पण पंकजा मुंडे यांच्या बहीण प्रीतम मुंडे ज्या मतदारसंघामधून खासदार होत्या त्यांचं तिकीट कापून पंकजा मुंडे यांना तिकीट देण्यात आलं. भाजपच्या तिकिटावर त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आणि त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडनं बजरंग सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आली. बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे असा सामना असला तरी यामध्ये आणखीनही काही उमेदवार आहेत जे आपली भूमिका या निकालामध्ये, उद्याच्या निकालामध्ये ठरवू शकतात. मुंडे की सोनवणे?
मुंडे.
मुंडे. ओके. मुंडे की सोनवणे?
पंकजा मुंडे.
2, 3,
मुंडे.
पंकजा मुंडे.
4,
पंकजा मुंडे.
5,
पंकजा मुंडे.
6, 7.
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे यांच्यासाठी 7ही मतं पडलेली आहेत. बजरंग सोनवणे यांच्या बाजूने काही नाही. अगदी होम ग्राउंड असल्यासारखं आहे अभिजित तुझ्यासाठी.
मला असं वाटतं बीडची निवडणूक चुरशीची झाली आणि सर्वात महत्वाचं जे मराठा आंदोलनाचं जे केंद्रबिंदू आहे ते भलेही जालना जिल्ह्यात येतो, त्याचा लोकसभेचा मतदारसंघ परभणी येतो आणि त्याचे हादरे बीडला बसलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे बीडमध्ये जेव्हा बजरंग सोनवणे का ज्योती मेटे असा प्रश्न शरद पवारांच्या समोर होता, त्यावेळेला तिथे सुद्धा काही अदृश्य शक्तींनी शरद पवारांना सांगितलं की तुम्ही बजरंग सोनवणेला द्या आणि मग सोनवणेंचं तिकीट जाहीर झालं आणि ही लढाई चुरशीची झाली.
हम्म हम्म
पण या सगळ्या लढाईमध्ये पंकजा मुंडेंनी अतिशय डोकं लावून बुद्धिमत्तेने ही निवडणूक लढली. त्यात महत्वाचं कारण तिथं कोणीही बंजारा उमेदवार ठेवला नाही, तिथे ओबीसी समाजाचा दुसरा कुठला उमेदवार नव्हता आणि तिसरं महत्वाचं, या मतदारसंघामध्ये वंचितचा जो उमेदवार आहे तो मराठा समाजाचा आहे आणि तो चांगलं मतदान खाईल.
ओके. हम्म हम्म हम्म
आणि सर्वात शेवटचं, इथे 10 मुस्लिम उमेदवार या मतदारसंघात लढतात. तर हे मतविभाजनाचं जे गणित बसलेलं आहे यात पंकजा मुंडेंची सरशी होईल.
हम्म हम्म पण या मतदारसंघामध्ये एक गोष्ट खूप दिसली सर, देवेंद्र फडणवीस काही स्वतः मतदारसंघामध्ये प्रचाराला आले नाहीत, का बरं असावं झालं असावं?
तो मनोज जरांगेंचा इफेक्ट होता, कारण फडणवीसांच्या संदर्भात मराठा म्हणजे जालन्याचा जो लाठीमार झाला त्या संदर्भात मनोज जरांगेंनी केलेलं वातावरण, त्याचा फटका मराठवाड्यातल्या उमेदवारांना बसू नये याची काळजी घेतली गेली.
हम्म
तिथं जाणीवपूर्वक देवेंद्र फडणवीसांनी तिथं येऊ नये यासाठी काळजी घेतली, जेणेकरून त्याचा फटका पंकजा मुंडे यांना बसू नये.
हम्म हम्म ओके. हां, थोडक्यात सांगशील.
मी इथे मतदानाला गेलो होतो आणि मला याच्यामध्ये सगळ्यात जास्त मोठी गोष्ट वाटते ते पंकजा मुंडेंचं तर आहेच आहे, गोपीनाथ मुंडेंचं स्वतःचा आधीच सगळा करिश्मा, पण धनंजय मुंडे यांनी घेतलेले सगळ्यात मोठे इफर्ट्स हे नाकारता येणार नाही.
हां. हम्म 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 हम्म
यात साम दाम दंडभेद आणि निवडणूक जिंकणं हे फार महत्त्वाची गोष्ट असते. अशा भूमिकेतनंच धनंजय मुंडे उतरले होते आणि तिथे ज्या पद्धतीने त्यांचं नियोजन झालेलं आहे तेच फक्त पंकजा मुंडेंसाठी सर्वात जास्त ॲडव्हेंचर असणार आहे.
म्हणजे पक्षफुटीचं राजकारण आपण अवघ्या राज्यामध्ये बघत असताना दोघं जण जेव्हा, मी येते मॅडम तुमच्याकडे, दोघं जण जेव्हा पक्ष फुटल्यानंतर किंवा पक्षातनं वेगवेगळे झाले होते, तेच दोन भाऊ बहिणी या निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र येताना दिसले. त्यामुळे काहीसं वेगळं चित्र या लोकसभा मतदारसंघात.